नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. सो आज आम्ही निघणार होतो पुण्याला, पण म्हटलं की नवीन वर्ष आहे तर आपण आपलं कुलदेवतेचं म्हणजे तुळजाभवानीचं दर्शन घेऊन जाऊया. I know की खूप गर्दी असू शकते, पण म्हटलं ठीक आहे, नवीन वर्षाची सुरुवात आपण अशी करूयात. आणि आज सुट्टी असल्यामुळे थोडंसं निवांत होतो, घरी जायची अशी काही घाई नव्हती लवकर. सो म्हटलं की ठीक आहे, आपण दर्शनाला जाऊया. म्हणून आम्ही पहिले जाणार आहोत तुळजापूरला. इथून एक तासाच्या आतच आम्ही पोहोचतो, त्यामुळे तसं काही फार मोठी जर्नी नाही आहे. आणि तिकडून पुढेच आम्हाला पुण्याला जायचं आहे. सो ठीक आहे, आम्ही तिथे आधी जाऊ, दर्शन घेऊ आणि मग जाऊ पुण्याला. सो तुळजापूरची जर्नी पण मी तुमच्यासोबत शेअर करते. गर्दी असेल काय असेल ते तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करते. सो चला निघूया. रुही झोपलेलीच आहे, तिला तसंच झोपेत घेतलं, तुम्हाला दाखवलं. आणि आम्ही रेडी झालो, आता गाडीत बसतोय, निघूया. रुही गाडीत बसेपर्यंत उठून बसतीये, मागे बसतीये, बाबांना बाय बाय करतीये ना.
Solapur Aurangabad highway.
काय करतीये, काय करतीये, काय करतीये बाळा तू?
फुगा फुटला.
फुगा फुटला आधीच आहे बाळा जुना. तू झोपेतून उठून तुला एकदमच फुगा फुटला दिसलं.
Continue for 2 kilometers.
मी पोहोचलो आहोत तुळजापूरमध्ये. हार्डली 15-20 मिनिटात पोहोचलोय. मला वाटलं होतं जास्त वेळ लागतो, पण नाही, 15-20 मिनिटातच पोहोचलोय. आणि यावेळेसची पार्किंग खूप लांब आहे बाहेर. दरवेळेस आम्ही पार्क करतो तिथे नाही आहे, दुसरीकडे आहे. त्या बहुतेक गर्दी असल्यामुळे त्यांनी बाहेर पार्किंग खूप ठेवलं आहे. सो फर्स्ट टाइम तिकडे पार्क करून आता खूप चालत यावं लागतंय. ठीक आहे, बघू मग आता आज जाऊन गर्दीचं कसं आहे काय. आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. काय
तुल्या
दुल्हे हनुमान.
हनुमान प्रसन्न.
इकडं उठली. 15-20 मिनिटाचंच असल्यामुळे लवकर उठून बसले. तेच तर कचरा कुंड वाटतं, कुंड वाटतच नाहीये भगवती विहीर. आणि tuljapur म्हटलं की ग्रीन या बांगड्या, हिरव्या बांगड्या त्या डॉट डॉटवाल्या असतातच, जे मोस्टली इथे जे येतात ते घालतातच त्या बांगड्या. आमचं फ्रिक्वेंटली होतच येणं इथे. आणि इथे कवड्यांच्या माळा पण खूप दिसतात, इकडं भरपूर प्रमाणात फेमस आहे. आजकाल हे मुखवटे खूप आले ना.
हे तरी डेकोरेशन केलंय वर, लाईट्स I think. किती सुंदर आहे ते, लाईट लावल्यावर छान दिसत असेल रात्री. मस्त केलंय असं, दिसत पण नाही आणि दिसतंय पण असं आहे. मस्त डेकोरेशन केलंय. आणि ही आहे गर्दी. तसं ते आम्हाला हारवाले म्हटले की आज गर्दी कमी आहे, पण <laughs> भरपूरच दिसतीये मला तर. मस्त रांगोळी काढली आहे नवीन वर्षाची. गर्दी. बळी बळी कशाला, कसं बोकड आहे बापरे. इकडे खरी लाईन आहे. हो गर्दी आहे पण मुव्हिंग आहे, म्हणजे फिरतीये पटापटा. लाईन एका जागी थांबलेली नाहीये, त्यामुळे बरं आहे. म्हणून मग आम्ही म्हटलं की मुखदर्शन नाही करायचं, डायरेक्ट दर्शनच करायचं आहे. रुही पण मस्त उठलेली आहे जागी, त्यामुळे म्हटलं की चला फ्रेश आहे ती पण, त्रास देत नाहीये काही.
हॅलो कर.
<laughs> इतकी फास्ट पटापट लाईन जातीये, वा वा. अशी लाईन मला आवडते जी पटापट पटापट पुढे जाते. रुही खूप जास्त कंटाळली आहे, कारण भयानक भयानक गर्दी आहे. 2 तास झाले आम्ही लाईन मध्ये आहोत आणि वाटलं होतं खूप पटकन लाईन पहिली गेली पुढं, पण खाली बिलकुल हालत नाहीये, इतकी गर्दी आहे. सो खूप वेळ झालाय आणि खूप कंटाळा आलाय आता आम्हाला. किती वेळ लागला अजून माहित नाही. रुहीला मी खाऊ घातलंय, सोबत टिफिन आणला होता, त्यामुळे बरं झालं तिने खाल्लंय. आता तिला झोप आली आहे आणि तिच्या ब्लँकेटशिवाय ती झोपत नाहीये, सो मग थोडी क्रँकी झाली आहे. चलो बघू आता. आलो गाभारात. हे सगळं जुनं बांधकाम आहे ना?
हो.
अच्छा, हे मुखदर्शन जवळूनच आहे बरं.
इथे रुही, रुही बघा इथे कशी म्युझिक वाजवत आहेत, त्याच्यावर डान्स करते. तुला फक्त कुठेतरी म्युझिक वाजलेलं पाहिजे, नाही डान्स. <laughs> एवढी कंटाळली आहे, एवढी थकली आहे, झोप येते, पण आता लगेच ते वाजवत आहेत डान्स. जय. साधारण 3-3.5 तास आम्हाला दर्शनाला लागलेत आणि आता आम्ही आलोय बाहेर. 10 वाजता गेलो होतो तर 1:30 वाजून गेलाय. खूप प्रचंड गर्दी आणि आता निघालोय. आज काय आहे? सगळ्यांना रुहीकडून आणि रेणूकडून हॅपी न्यू इयर. सो दर्शन तर म्हणजे 3-4 तास मी सांगितलं की वेळ गेला आणि I think ते, I think नाही, म्हणजे ते काहीतरी वेगळा कोणता तरी नवरात्र चालू आहे, त्याच्यामुळे देवी झोपलेली आहे. तर ती 8 दिवस आता झोपलेली आहे. सो ज्यांना कोणाला यायचं असेल तर तुम्ही 8 दिवसानंतर या असं मला वाटतं, कारण की 4-4 तास एवढं लाईनमध्ये थांबून जर असं प्रॉपर दर्शन पण नाही होते तर मग थोडंसं असं हे होत, मूड of होतो की
In 300 meters, slight left onto Beed, Solapur Road, Solapur, Latur Road.
असं बघायला पण नाही मिळत देवी, आणि देवी झोपलेली असल्यामुळे जवळून तर काही काही दिसतच नाही. म्हणजे ॲक्च्युली मला तर फार काही दिसलंच नाही आणि मला वाटतं रुहीलाही काही दिसली असेल देवी वगैरे. सो ठीक आहे, आमचं काय नेहमी होतच राहतं, त्यामुळे आम्ही येऊ परत कधी. पण खास जर तुम्ही पहिल्यांदा वगैरे येणार असाल तर या 8 दिवसात नका येऊ असं मी म्हणेल.
Slight left onto Beed, Solapur Road, Solapur, Latur Road.
8 दिवसानंतर या, म्हणजे देवी परत गाभाऱ्यात असते. मग सो असं झालं, खूप थकलोय आता.
In 800 meters.
नवीन वर्षाची आमची सुरुवात अशी झालेली आहे. आता आम्ही जाऊ, जेवण करू आणि मग तसंच पुढे जाऊ पुण्याला. तुम्हाला दिसत असेल की किती थकलेलो आहोत आम्ही, कारण एकाच जागी 3-3 तास जवळजवळ त्या लाईनींमध्ये उभं राहणं खूपच अवघड जातं. आपण असं चालू शकतो पण तिथेच असं थांबणं एका जागी अवघड होतं. सो ठीक आहे. रुही पण आता झोपायच्या मार्गाने येते, झोपली येते.
हसती. अच्छा, लावून घे बोलते. तर तिला खूप झोप आली होती, पण ती झोपली नाही पूर्ण 3 तास आणि आता ती मस्त झोपेल. आणि आम्ही पण आता जेवण करू आणि मग जाऊ पुण्याला. अच्छा, तिला बाय करायचं राहिलं. <laughs> बाय करा. हा, जा तुझ्या शेल्फमध्ये आता. तर आम्ही आता उतरलो आहोत जेवायला तुळजाई हॉटेलला. आम्ही आधी पण इथे आलेलो आहोत आणि आम्हाला इथली टेस्ट खूप आवडते. थोडीशी महाराष्ट्रीयन गावरान टेस्ट मिळते आणि तेच तेच पंजाबी फूड खाऊन कंटाळा येतो, तर हे काहीतरी वेगळं म्हणून छान वाटतं. सो जसं तुम्ही तुळजापूरून हायवेवर आला तर साधारण पाऊण तासाच्या आतच हे येतं. तुम्हाला मी दाखवते कसं आहे. हे असं आहे. छोटंसंच आहे, खूप मोठं नाही आहे. लास्ट टाइम आम्ही आलो होतो तर पाळणे वगैरे होते. रुही छोटी होती तेव्हा तिला बसायला वगैरे होते, खेळायला पण होतं, पण ते आता बहुतेक काहीतरी काम चालू आहे तर ते नाहीये. इथे पण सेम खवापोळी, शेंगापोळी, धपाटे, थालीपीठ असंही मिळतं. प्लस तुमचे शेवगा, मटकी, शेवभाजी असेही पदार्थ मिळतात. पंजाबीही मिळतं, पण प्युअर व्हेज सगळं. सो चांगली टेस्ट आहे. टेस्टसाठी तुम्ही नक्की येऊ शकता. खूप मोठं वगैरे नाही आहे, पण छान आहे, टेस्ट छान आहे. सो आता आम्ही मस्तपैकी जेवण करू आणि मग निघू परत. आपण कुठे गेलो होतो का आज?
हा.
आपण कुठे गेलो होतो आज?
याला गेलो.
कोणत्या जय बाप्पाला गेलो होतो?
मंगाला.
नाही ग, ती मग गंगा रांजण खळग्याची सांगती. तुळजापूरची तो तुळजाभवानी होती ना, तुळजा भवानी. तू काय म्हणत होती? भवानी कुठे, भवानी कुठे?
बुवा कुठे?
काय म्हणली होती तू?
बुवानी कुठे?
बुवानी नाही म्हणू, तुळजा भवानी. मोरया. सो आम्ही जेव्हा मंदिरात होतो तेव्हा सगळेजण तिथे ओरडत होते ना, तुळजा भवानी वगैरे, तर हिने ऐकलं आणि मग ही तेव्हापासून भवानी कुठे आहे, भवानी कुठे आहे असं आम्हाला विचारत होते. हो ना?
बुवानी कुठे?
हा?
झोपली होतो.
झोपली होती देवी, हो, म्हणून आम्हाला दिसलीच नाही.
आम्हाला
चाव म्याव, त्याला चाव म्याव खेळते. हा, त्याला चाव म्याव चाव म्याव खेळते ती त्याला <laughs> कारचे. चाव म्याव, त्याचे कान आहेत ते. चाव. काय? हंबू उडला म्हणजे ते हनुमान सॉन्ग आहे जे तिला इतक्यात खूप आवडते, ते लागले आणि त्यात ती सांगते की काय काय होतंय त्या गाण्यात. गॉगल कोणी लावलाय असं वर? स्टाईल. सिंगम सिंगम कर ना म्हणू, गॉगल लावून सिंगम कर ना, सिंगम. हा, लाव आणि आता कर ना सिंगम.
सिंबाम.
सिंबाम.
पुप्पा.
पुष्पा.
साला.
काय साला म्हणते ते, झुकेगा नाही साला कुठं ऐकले काय माहिती, त्यातलं साला म्हणते.
ओय.
आणि रोड बघा किती सुंदर आहे, एकदम काही खड्डे नाही काही नाही.
नो नाही.
छोटे छोटे पण मला झाड तुऱ्यासारखे किती छान आलेत ते. चहासाठी म्हणून ब्रेक घेतला चतुर्थीला. हे पण आमचं नेहमीच प्लेस आहे. खायची नाही, खेळायची फक्त.
नाही. बाबाईची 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 बाबाईची.
काय काय करायची ना, दाबू शकते पण खेळ, फक्त खेळायची. तुला थोडासा ब्रेक दिलाय ना माऊ, कारण मग तू गाडीत कंटाळते ना बाळा. आणि आम्ही खूपदा इथे येत असतो, म्हणजे या रोडून जाताना येताना, कारण आम्हाला आवडतं हे हॉटेल. इथलं ॲम्बियन्स पण छान आहे, सगळंच छान आहे, म्हणजे फूड पण छान आहे, चहा पण छान आहे, सगळंच छान आहे. सो एक ब्रेक का होईना आम्ही इथे घेतो. आजकाल चतुर्थीचे बरेच झालेत बाहेर साईडला, बट हे मेन यांचं एकच आहे. ते बाकीचे स्त्री चतुर्थी वगैरे नाही आहे, हे फक्त चतुर्थी आहे. आणि मी तुम्हाला दाखवते, खूप छान आहे. सो इथे पण तुम्ही एक स्टॉप नक्की घेऊ शकता. काय खाती तू? काय खाती? आता पप्पाला सांग काय खाती. मामा सोबत खाल्ली सोप, आता ते पॅकेट बघून नाही खाणार. रुही मस्त पळतीये. एकच राऊंड आपल्याला जायचंय परत. काय ते नाही घ्यायचं, चला. सो अशा प्रकारे आम्हाला ऑलमोस्ट 10 तास होऊन गेले ट्रॅव्हल करून आणि आम्ही आलो घरी. बाहेर आम्ही जेवायला नाही थांबलो, कारण की ऑलरेडी दुपारी खूप उशीर आणि लेट जेवण झालं होतं, नंतर चहा झाला आणि मग आता आम्ही घरीच काहीतरी ऑर्डर करू, वाटलं तर थोडंफार खाऊ आणि मग झोपू. सगळेजण खूप थकलेलो आहोत. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे सगळे स्वप्न इच्छा पूर्ण होत आणि आपण असंच 2025मध्ये सोबत 2025 सगळं सोबत सेलिब्रेट करूया. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.